नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळची धावपळ चालू झालेली आहे आणि आज वारी दोनच दिवसावर आलेली आहे, त्यामुळे खूप गर्दी आहे. त्यामुळे सकाळी लवकर झटपट काम आवरायची चालू आहेत.
मग तुम्ही कसं काय चुकलं?
कसं काय तुम्ही पुढं कसं काय आला इथं?
आता तुला काय सांगून काय तुला सांगू मी?
का हो, काय झालं?
अगं गाडीत आम्ही गाडी निघाली का आणि कसं काय बाया त्याची उगी झाली मी चुकली बाई की ग.
हा, तसं सोडायचंच नाही हो.
आणि मग
तुम्ही पंढरपूरला आला काय चालत मग?
मग ते ह्याच्यावर मी आली रात्री शेगावाहून त्यांच्या एका अशीच आमच्या तिकडली होती माणसं दुखली.
हा,
पण मला वाटायचं बाई आपलं कोण दिसतंय का काय, आपलं कोण दिसतंय का काय. पण माझ्या ध्यानात आहे ना पप्पा, तिथं काटवान आहे, तिथं शंकुशेरात झाड आहे, दुकान आहे, हा इकडे एक पूल आहे,
हा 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 हा, त्यामुळे आलं होय लक्षात तुमच्या. हा हा हा, बर बर.
हाय का नाही.
जेवण केलं का नाही?
जेवण मस्त केलं बाई, ज्वारीची नाही ज्वारीची भाकरी खाल्ली एक, आणि त्याच्यावर चटणी होती ती खाल्ली या.
नाही तर जेवण करा. बर, नाही काय काळजी करू नका.
अगं मस्त त्या देवघाटाच्या वर निघली का तिथं बी चुकली.
हा, कसं काय?
काय ती माणसं गेली अशी आडबाजूला बसाय, मी ह्याला दूत होती पाय टँकरला, आणि तो त्यांनी काशीत घातली बघ तिकडे गेली झाडाखाली पुढे गेली कोणाच ठाव बसाय.
हा हा
आणि मग पूर्वीच्या का ते आता फिरे हे नाही झालं पूलवर उडान पूल, ती गेली खालनं पुलाच्या खालच्या वाटेने, मी गेली.
हा हा. या माऊली दिंडीमधीलच आहेत. त्या पंढरपूर पर्यंत आळंदीपासून ते पंढरपूर डोक्यावर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेऊन चालत आलेले आहेत. सर्व वारकरी विश्रांतीसाठी बसलेले होते. dindi घरी आलेली आहे. म्हटलं आता चला प विठ्ठल रुक्मिणीची पूजा करून घेऊया म्हणून पूज पूजा करून घेतली. बंडी शेगाव ते पंढरपूर वीस ते बावीस किलोमीटरचं अंतर चालून आल्यामुळे थोडं दमल्यासारखं त्यांना झालेलं होतं. ते विसावा घेण्यासाठी बसले होते. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. नाथांचा आशीर्वाद लाभला, निवृत्ती गुरु धन्य झाला. ज्ञानेश्वर माऊलीने उगम पावला, हरिपाठात ब्रह्म साक्षात झाला. मच्छिंद्रनाथांचा योग मार्ग, निवृत्तीतून ज्ञानाचा जागर. ज्ञानेश माऊली गातात गीता, त्रिकाळ सत्य ही परंपरा. नाथांचा योग मार्ग, निवृत्तीचा प्रकाश, ज्ञानेशाने पेटवली ज्ञानज्योती खास.
हा झेंडेकरी पुढे जाऊन या ट्रकच्या पुढे जाऊन उभे राहतात. का थांबले? फटाके वाजवतात काय? पुढे चला, ज्ञानदेवाचं घ्यायचंय, पुढे जाऊन थोडस थांबायचंय. त्या झाडापाशी चला पुढे, झेंडेकरी झाडापाशी चला, झाडापाशी ते पुढचं झाड.
आज आहे चार तारीख आणि वारी सहा तारखेला आहे, तरी पंढरपूरमध्ये एवढी गर्दी आहे. भक्तजन खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत. साईडला दुकाने वगैरे मांडलेली आहेत. इथं चुरमुरे वगैरेचे स्टॉल आहे, इथे पेढा आहे, शोपीसच्या वस्तू, खेळणी इथे बऱ्याच प्रमाणावर विकायला वस्तू आलेल्या आहेत. कुणाचे माऊलींचे गुडघे दुखत असेल, सर्दी झालेली असेल, कंबर, पाय, सांधे दुखत असतील तर त्यासाठी इथे वैद्यकीय सेवाही पुरवली गेलेली आहे. इथे माऊलींसाठी फ्रीमध्ये गोळ्या, औषधं पुरवली गेलेली आहेत. फ्रीमध्ये एक रुपयाही न घेता पूर्णपणे सेवा दिली जाते. फायनली आता आपल्या घरी dindi आलेली आहे. संध्याकाळ झाली होती, त्यामुळे देवाला दिवाबत्ती केली. खूप छान असं प्रसन्न वाटत होते. इकडे हरिपाठ चालू होता. सर्व वारकरी यामध्ये दंग झाले होते. त्यांचा दिवसभराचा थकवा पूर्णपणे गेलेला असं त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं.